नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर जाणून घेऊया सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव आणि त्यांचे गुण. सूर्य राशीनुसार जर तुमचा जन्म बावीस जुलै ते बावीस ऑगस्ट दरम्यान झाला असेल तर तुमची राशी सिंह आहे. सिंह राशीच्या पाचव्या राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. या राशीचे चिन्ह सिंहद्वारे दर्शविले जाते. या राशीत जन्मलेल्या व्यक्तीवर सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह अशी एकमेव रास आहे जिचा स्वामी सूर्य आहे आणि तो नवग्रहांचा राजा देखील आहे. या लोकांमध्ये अनेक वर्तणुकीचे गुण असतात आणि ते त्यांच्या समस्यांवर त्यांच्या पद्धतीने उपाय शोधण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्साही असतात आणि ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकार्य करतात. सिंह राशीच्या लोकांना नेतृत्व करायला आवडते. ते त्यात यशस्वीही होतात. त्यांना नवनवीन गोष्टी करायला आणि तंत्रज्ञानाच्या जगात त्यांना खूप आवडते. सिंह राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात. मात्र त्यांच्यामध्ये आळशीपणा खूप असतो आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे आवडते. चला तर मग जाणून घेऊया सिंह राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व. सिंह राशीत जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना बोलणे खूप आवडते. यामुळे ते अनेक वेळा अशा गोष्टी बोलतात ज्या बोलू नयेत. त्यामुळे ते एखाद्या प्रकरणात अडचणीत येतात. या राशीच्या लोकांना गप्प बसणे आवडत नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशीचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वचनबद्ध असतात. या राशीचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात.
त्यांना राजासारखे जगणे आवडते. ते इतरांच्या यशाबद्दल कधीही मत्सर करीत नाहीत, परंतु मदत करण्यास नेहमी तयार असतात. पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे, पण त्यांना रस्ता दाखवणारा कोणीतरी हवा असतो. सिंह राशीत जन्मलेल्या लोकांना हसणे आणि विनोद करणे आवडते आणि या स्वभावामुळे ते सहजपणे इतरांशी मिसळतात. कधीकधी ते त्यांचे लक्ष देखील गमावतात. सिंह राशीचे काही लोक भविष्याबाबत खूप जागरूक असतात, पण काही जण त्यांच्या कुटुंबाप्रती पूर्णपणे वचनबद्ध असतात. त्यांना भविष्य घडविण्यात रस नसतो. त्यांना मार्ग दाखविणारे कोणी नसल्यामुळे असे घडते. जर त्यांनी योग्य मार्गाचा अवलंब केला आणि गर्व टाळला तर त्यांना खूप प्रसिद्धी मिळते आणि चांगले उत्पन्न देखील मिळते. परंतु या राशीचे काही लोक आपल्या स्वाभिमानामुळे अनेकदा अडचणीत येतात आणि चुकीच्या मार्गावर चालायला लागतात, ज्यामुळे त्यांचे भविष्य असू शकत नाही. या राशीचे लोक खूप दानशूर आणि दयाळू स्वभावाचे असतात. ते नेहमी न्यायप्रिय देखील असतात. सिंह राशीच्या लोकांना त्यांची स्तुती ऐकायला आवडते आणि या राशीचे लोक काही प्रमाणात दबंग देखील असतात. त्यांना अशा परिस्थितीत राहणे देखील आवडते. यांना रोमांचक गोष्टी करायला आवडतात. या राशीच्या लोकांमध्ये स्वातंत्र्याची भावना असते आणि त्या कोणाचेही ऐकत नाहीत. धन्यवाद. अशीच माहिती दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.